विठ्ठलराव आणि शांताताई यांचं आज स्वप्न पूर्ण होणार होतं. कारण त्यांनी खूप काबाड कष्ट करून, मोलमजुरी करून त्यांचा मुलगा समीरला खूप शिकवलं होतं. त्यांना असं नेहमी वाटायचं की समीरने खूप शिकावं, परदेशात जाऊन चांगली नोकरी करावी आणि खूप पैसे कमवावे. विठ्ठलराव आणि शांताबाई हे बीडमधील एका छोट्याशा गावात राहत होते. तिघांचंच असं त्यांचं छोटं कुटुंब होतं. घरची परिस्थिती म्हणजे अठरा विश्व दारिद्र्य अशीच होती. विठ्ठलराव आणि शांताबाई दोघेही रोज मोलमजुरी करायचे आणि त्यातून मिळेल त्या पैशात दोन वेळच्या जेवणाची सोय करायचे. एवढी भयानक परिस्थिती होती. समीर गावातल्या शाळेत जात होता. अभ्यासात खूप हुशार होता तो. विठ्ठलराव आणि शांताबाई साठी आता समीर हा एकच आशेचा किरण होता. समीरचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी दोघेही दिवसरात्र आटोकाट मेहनत करत होते. हाताला मिळेल ते काम दोघेही करत असायचे. यावर्षी गावात प्रचंड दुष्काळ पडला आणि दुष्काळात सर्व काही उद्ध्वस्त झाले. दुष्काळामुळे विठ्ठलराव पूर्णपणे खचून गेले. आता कुठेही काम आहे त्यांना मिळत नव्हते. दोन वेळच्या जेवणाची पंचायत व्हायला लागली. करणार काय? डोक्यावर सावकाराचे खूप कर्ज झाले. दुष्काळामुळे कर्जातून बाहेर पडणेही त्यांना शक्य नव्हते. कर्जबाज कर्जबाजारी झाल्यामुळे समीरच्या वडिलांनी म्हणजेच विठ्ठलरावांनी फाशी घेऊन स्वतःला संपवले. सगळं होत्याचं नव्हतं झालं. शांताबाई एकट्या पडल्या. करणार काय? सगळं संपून गेलं होतं. वडील गेल्यानंतर समीरच्या आईला जगण्याला काहीच अर्थ वाटत नव्हता. परंतु समीरसाठी शांताबाईंनी धीर धरला आणि स्वतःला सावरले आणि दुष्काळाशी दोन हात केले. आता ते दोघेच परिस्थितीशी खूप झगडत होते. समीर लहानपणापासूनच अतिशय हुशार मुलगा होता. समीरच्या आईला वाटायचं माझ्या मुलाने खूप शिकावं आणि खूप मोठे व्हावं, म्हणून ती दररोज दुसऱ्यांच्या शेतावर कामाला जाऊ लागली आणि रोज मिळेल ते काम करून पैसे आणायची. समीर अभ्यासात खूप हुशार असल्यामुळे त्याने शाळेमधला पहिला दुसरा नंबर कधीच सोडला नाही. शाळेमधून त्याचे सदैव कौतुकच होत असायचं. त्यामुळे शांताबाईंनाही कष्ट करायला खूप आनंद वाटायचा. माझा मुलगा इतका हुशार आहे, मग त्याला कशाचीच कमतरता पडायला नको, म्हणून ती आनंदाने कष्ट करायची. खूप कष्ट करून त्यांनी परिस्थितीवर मात केली होती. गरीब परिस्थितीमुळे समीरचे दहावीपर्यंतचे शिक्षण शाळेनेच पूर्ण करून घेतले. समीर लहानाचा मोठा झाला, त्याचे शिक्षण देखील पूर्ण झालं. शांताबाईंनी एक रुपयाही कमी पडू न देता कर्ज काढून समीरला मोठ्या कॉलेजला घालून त्याची अभियांत्रिकीची डिग्री पूर्ण केली. समीरच्या आईचे स्वप्न होतं, माझ्या समीरने परदेशात जाऊन खूप पैसे कमवावे आणि परत माघारी येऊन आपल्या देशामध्ये राहावे. तसं तिचं स्वप्न असल्यामुळे ते पूर्णच झालं.
समीरला चांगली नोकरीही अमेरिकेसारख्या ठिकाणी लागली. तो अमेरिकेत छान रमला होता. तो तिथेच सहा सात वर्ष नोकरीसाठी राहिला. त्यानंतर पुन्हा भारतामध्ये जावे असा विचार तो करू लागला. त्याचा तो विचार सत्यात उतरवून त्याने भारतामध्ये ट्रान्सफर मागवून घेतली. भारतामध्ये जाण्यासाठी समीर खूप उत्सुक होता. त्यानंतर तो भारतामध्ये आला. समीर भारतामध्ये आल्यानंतर सर्वप्रथम त्याची आई शांताताई यांना भेटण्यासाठी गावी गेला. अमेरिकेवरून आल्यानंतर समीर आपल्या गावाकडे आईसोबत थोडे दिवस राहिला. त्यानंतर तो भारतामध्ये येऊन मुंबईसारख्या ठिकाणी नोकरी करू लागला. समीर तसा संस्कारी आणि सालस मुलगा होता, परंतु मुंबईमध्ये काम करत असताना कॉर्पोरेट जगात त्याला काही अशा मित्रांच्या संगती भेटल्या की तो पूर्ण वाया गेला. व्यसनाधीन झाला, सिगारेट फुंकू लागला आणि या सर्व व्यसनांपायी त्याला गावी जाणं, आईची देखभाल करणं याचा पूर्णपणे विसर पडून गेला होता. आईही म्हातारी झाली होती. तिचीही देखभाल करण्यासाठी गावी कोणीही नव्हते. म्हणून तिने समीरला फोन केला आणि सांगितले, मला मुंबईला तुझ्यासोबत राहायला घेऊन जा. परंतु समीरने तिला सांगितले, मला इकडे कंपनीचा खूप मोठा प्रोजेक्ट भेटला आहे. मी सध्या खूप बिझी आहे कामात. मला थोडाही वेळ भेटणार नाही तुला मुंबईला घेऊन यायला. वेळ नाही आणि खूप बिझी आहे असे कारण सांगून समीरने आईला सांगितले, तू थोड्या दिवस माझ्या मित्राच्या वडिलांच्या वृद्धाश्रमात राहा. थोड्या दिवसानंतर मला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी तुला नक्की मुंबईला घेऊन येईल. शांताताई खूप साध्या भोळ्या होत्या. त्यांनी मुलाच्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि त्या वृद्धाश्रमात राहायला तयार झाल्या. आईलाही वाटलं थोड्याच दिवसांचा तर प्रश्न आहे. ती मुलावर विश्वास ठेवून वृद्धाश्रमात राहत होती. केव्हा तरी आपला मुलगा येईल आणि मला घेऊन जाईल अशी खोटी आशा उराशी बाळगून ती तिथे राहत होती. नोकरीच्या दरम्यानच समीरला एका मुलीवर प्रेम झालं आणि नंतर त्या प्रेमाचं रूपांतर लग्नामध्ये झालं आणि दोघांचा संसारही चालू झाला. सगळं काही सुरळीत चाललं होतं. समीरची बायको ही नोकरीला असल्यामुळे पैशांची काहीच कमतरता नव्हती. मात्र आई तिकडे रस्त्याकडे डोळे लावून बसलेली होती की कधी माझा समीर येतोय आणि मला या वृद्धाश्रमातून घेऊन स्वतःच्या घरी जातोय. समीरने मुंबईसारख्या ठिकाणी घर घेतलं. त्या घरामध्ये सगळ्या सोयी सुविधा, बेडरूम, किचन, पाहुण्यांसाठी रूम, कुत्र्यांसाठी रूम, सगळ्यांसाठीच रूम होत्या. सगळं काही व्यवस्थित चाललं होतं. परंतु या सगळ्या दरम्यान समीरला त्याच्या म्हाताऱ्या झालेल्या आईचा पूर्णपणे विसर पडत चालला होता. आई दररोज वृद्धाश्रमामध्ये दिवसामागून दिवस काढत होती. तीही शेवटी थकलेलीच होती. मात्र समीरला काही आईला घेण्यासाठी गेला नाही.
आई आता आई कळून चुकली होती की मुलगा आपल्याला इथे कायमचा सोडून गेला आहे, पुन्हा कधीही न येण्यासाठी. तिला मनातून खूप दुःख होत होतं. ज्या मुलासाठी एवढे काबाड कष्ट केले, मोलमजुरी करून त्याला शिकवले, परदेशी पाठवले, तोच मुलगा आज आपल्याला अशा अवस्थेत इथे सोडून गेला. म्हणून तिने एक पत्र आपल्या मुलाला लिहिण्याचा निर्णय घेतला आणि पत्र पूर्ण लिहून झाल्यानंतर तिने ते वृद्धाश्रमाच्या मालकाकडे दिले आणि त्यांना ते कुरिअर करून त्यांच्या मुलाला पाठवून देण्यासाठी सांगितले. वृद्धाश्रमाच्या मालकानेही ते पत्र कुरिअरने पाठवून दिलं. कुरिअर समीरच्या बंगल्यावर आले तेव्हा समीरचा नोकर पत्र घेऊन आला. साहेब, कुरिअर आहे. नोकराने हातात कुरिअरचे लहान खोके दिले. त्याला रिसीट सही करून दिली. कोणाचे आहे रे कुरिअर? समीरची बायको गीता हिने किचनमधून आवाज देत विचारले. कोणाचे आहे पत्र? समीर तिला बोल बोलला, आता बघू दे तर आधी, मग सांगतो तुला. समीरने खूप उत्सुकतेने कुरिअर उघडले. आत एक पॅक केलेला साध्या बटनांचा मोबाईल आणि पाच पानी एक लांबलचक पत्र होतं. पत्र उघडल्याबरोबर गीताने मोबाईल पाहिला. अरे समीर, हा तुझ्या आईचा मोबाईल आहे का? इकडे कसा? आणि पत्र कोणाचे आहे? समीरने मोबाईल मांडीवर ठेवूनच पत्र उघडले. अगं, आईचे पत्र आहे. मग वाच ना, बघतोस काय माझ्याकडे वेंधळ्यासारखा? वाच पत्र. हो वाचतोय ना, थांब जरा. समीरने पत्र वाचायला सुरुवात केली. प्रिय समीर, अजूनही तू मला प्रिय आहेस म्हणून प्रिय लिहिले आहे. तुझ्या व्हॉट्सअप ॲपवर मातृदिनाप्रित्यर्थ पाठवलेला संदेश मिळाला. अजून आपली ओळख शिल्लक राहिली आहे हे समजून बरे वाटले. नाळ पूर्णपणे तुटली नाही यातच समाधान वाटले. फेसबुकवर पण तुझे मातृदिनाचे सुंदर सुंदर संदेश वाचले. शंभरच्या वर लाईक्स आणि कॉमेंट्स पण बघितल्या. पण मी काहीच प्रतिक्रिया दिली नाही, कारण न जाणो नावातील साम्य पाहून कोणी मी तुझी आई आहे का असे विचारले तर तू उगाच कानकोंडा होणार, गोंधळून जाणार, म्हणून मी ते टाळले. पण बाळा समीर, हेच संदेश तू मला जवळ तुझ्यापाशी राहून दिले असतेस तर मला अधिक बरे वाटले असते. पण हे संदेश लोकांना कुठे माहिती आहे की आई वृद्धाश्रमात आहे आणि मुलगा फॉर्मॅलिटी म्हणून जगाला दाखवायला स्टेटस टाकतो असोय. असो, प्रत्येकाचे प्रारब्ध म्हणायचे. कुठल्या तरी वृद्धाश्रमाला देणगी देतानाचा तुझ्या नवीन बंगल्यातील तुझा व सुनेचा फोटो पण पाहिला. खूप स्मार्ट आणि हँडसम झाला आहेस रे तू. सुनबाई पण सुंदर दिसते आहे. कोणा त्रयस्थ वृद्धांची काळजी घेतोस हे पाहून खूप बरे वाटले. लहानपणी मी आजारी असताना तू माझी घेतलेली काळजी आठवली. त्यावेळी खरंच वाटले नव्हते की तू आणि मी असे वेगवेगळे राहू. सर्वजण म्हणायचे, शांताताई तुम्ही खूप भाग्यवान आहात. तुमचा मुलगा आता तुमची एवढी काळजी घेतोय. मोठेपणी तर तुम्हाला कधीही सोडणार नाही. सुदैवाने असे म्हणणारे आता कोणीच जिवंत नाही.
तुला खूप शिकवले म्हणजे मी फक्त खूप मेहनत करून, काबाड कष्ट करून पैसा पुरवला. तू तुझ्या हुशारीने शिकत गेलास, परदेशात जाऊन आलास, गडगंज पगाराची चांगली नोकरी मिळवली, तुझ्या आवडलेल्या मुलीशी लग्न करून दे लग्न देखील तू केलं. सोन्यासारखी दोन नातवंडे मिळाली. तुझे बाबा गेल्यानंतर माझ्यासाठी तूच आशेचा एक किरण होतास. तुमच्यात रमून उरलेले आयुष्य काढून आनंदाने डोळे मिटणार होते, पण अचानक या सर्वांना कुणाची तरी नजर लागली. परदेशात जावे लागणार म्हणून मी गावी एकटीच राहत होते. त्यानंतर तू मुंबईला आला आणि मला म्हणाला, मी नोकरीत व्यस्त आहे, त्यामुळे माझं लग्न झालं की मी तुला मुंबईला घेऊन जाईल. त्यामुळे मलाही ते खरं वाटलं. त्यावेळी मला तू एका सुसज्ज वृद्धाश्रमात ठेवलंस. परत आलो की मी तुला घेऊन जाईन असे आश्वासन देऊन गेलास, पण ती शेवटची भेट असेल असे मला वाटले नव्हते. आणि तू दिलेला आश्रमातला वीस लाखाचा चेक पण समजला. चार मायेच्या शब्दांनी विकल्या जाणाऱ्या तुझ्या आईची फार मोठी किंमत लावलीस रे बाळा. पण बरोबर आहे, ती माझी किंमत नव्हती, तर ती तुझ्या स्टेटसची किंमत होती. मग मी सुद्धा आता हेच माझे घर आहे असे मानून सर्वांशी मैत्री केली. एक सांगू बाळा, तू मला इथे ठेवून खरोखर माझ्यावर फार मोठे उपकार केलेस. तुझ्याकडे राहिले असते तर माझे विश्व फक्त तुझ्या संसारात, तुझ्या बंगल्यात डबक्यापुरते मर्यादित असते. इथे मला खूप स्वयं स्वयंवयस्कर समदुःखी मित्रमैत्रिणी मिळाले आहेत. मी आता एकदम मजेत आहे. तुझ्या वीस लाखांनी माझी खूप चांगली बडदस्त ठेवली आहे. मला आता तुमच्या घराची आठवण पण येत नाही. अधूनमधून नातवंडांची आठवण येते. आता मोठे झाले असतील ना रे ते खूप. आजीला ओळखणार पण नाहीत. आणि तूही ओळख सांगू नकोस. सुनबाई नोकरी करते का रे अजून? हां, आता विचारून काय उपयोग म्हणा. आपली आता भेट होणे नाही. हे पत्र मिळेल तेव्हा मी या जगात नसेन. तू दिलेला मोबाईल पाठवून दिला आहे. अरे, आम्ही म्हातारी माणसे तुमच्या पैशाची किंवा किमती वस्तूंची भुकेलेले नसतो रे. आम्हाला माया हवी असते, प्रेम हवे असते, नातवंडांचा लळा लळा हवा असतो. ज्या मुलांना आपण वाढवले त्यांच्या मुलांशी खेळत, त्यांच्या बाललीला पाहत, सुनेचे गोड कौतुक करत आम्हाला तुमच्या मांडीवर शेवटचा श्वास घ्यायची इच्छा असते. पण हे तुम्हाला पैशाच्या मागे लागणाऱ्या मुलांना नाही समजणार. अरे, केवळ पैसा हे सर्वस्व मानू नका. आपल्यासाठी पैसा आहे, पैशासाठी आपण नको. आता मला वाटते की माझे संस्कार कुठेतरी कमी पडले. नाहीतर मुलेही मातीचा गोळा असतात, जसा आकार द्यावा तसं घडतात. त्यामुळे मी तुला किंवा सुनबाईला दोष देत नाही. तुम्ही सर्वजण सुखात राहा हीच अंतिम इच्छा. फक्त एक प्रश्न विचारते, बघ जमल्यास उत्तर दे स्वतःलाच. तू नोकर माणसांसाठी आणि कुत्र्यांसाठी रूम बांधतेस तुझ्या बंगल्यात, तशीच एक रूम आईसाठी बांधता आली नाही का रे तुला?
सध्याच्या कलियुगामध्ये लोक गरीब व्यक्तींना, मुक्या प्राण्यांना, रोडवरच्या कुत्र्यांना अन्नदान करत असतात, खायला टाकत असतात. त्यातच त्यांना वाटतं अस मी खूप पुण्य करत आहे. परंतु हे सगळं विसरून गेलेले असतात की आपल्याला ज्यांनी जग दाखवलं, ज्यांनी जन्म दिला ते आपले आईवडील वृद्धाश्रमामध्ये ठेवलेले असतात. त्यांना साधा आपण एक कॉलही करत नाही आणि लांबच्या मित्रांना, लांबच्या नातेवाईकांना दररोज कॉल करत असतात की जे फक्त स्वार्थापोटी जोडलेले असतात. आईचे हे पत्र वाचून समीरच्या डोळ्यातून अश्रूंचा बांध फुटला. त्याला आपण केलेल्या कृत्याचा खूप पश्चाताप झाला, परंतु आता पश्चाताप होऊन काय उपयोग. त्याने जेव्हा वृद्धाश्रमात फोन केला तेव्हा ती त्याला कळले की त्याची आई हे जग सोडून गेली होती. परंतु आता काही उपयोग नव्हता. आई या जगात नव्हती आणि समीरला पश्चातापाशिवाय दुसरा कोणताही पर्याय उरला नव्हता. तुझ्या आईने समीरसाठी एवढे काबाड कष्ट केले, त्याच्यासाठी खूप स्वप्न बघितली, तीच आई आज समीरवर नाराज होऊन निघून गेली होती, ती कायमचीच. किती यातना झाले असतील तिच्या जीवाला, कल्पनाही करू शकत नाही. मित्रांनो, ज्या आईवडिलांनी खूप काबाड कष्ट करून तुम्हाला वाढवले, शिकवले, त्यांनाच तुम्ही वृद्धाश्रमात ठेवता, यात कुठला शहाणपणा आहे? यासाठी देव तुम्हाला कधीही माफ करणार नाही. म्हणून ज्यांच्यामुळे आज तुम्ही आहात त्यांना कधीच विसरू नका. आणि आजची कथा आवडली असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.